नमस्कार मंडळी, सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता आपली कापणी झालो झालेली आहे. जो काय आपण भात कापून झाल्यावर ठेवून दिलेला, इकडे तुम्ही मागे बघू शकताय, तो आपण या दोरखंडाच्या साथीने एकत्र करणार आहोत. एकावर एक मोळ्या बांधणार आहोत आणि त्या मळणीकडे घेऊन जाणार आहोत. मळणी तुम्ही बघालच, खूप धमाल असते. तसंच आता आपण हा भात एकत्र करूया. ही रशी जी पेंढ्यापासूनच तयार केलेली आहे, तुम्ही बघू शकता, पेंढ्यापासून तयार केलेले ह्या रशा आहेत, दोरखंड आहेत. हा आपण एका ठिकाणी टाकणार आहोत. ह्या दोरखंडाला आमच्या गावच्या भाषेत बरखंद किंवा बंद असे म्हणतात. मळणीला मदत करण्यासाठी आरोहीसोबत लहान मुलेसुद्धा आली होती. त्यांचा हा खारीचा वाटा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. शेतात पडलेल्या कणसांचे एकत्र मोठमोठे भारे बांधून जिथे मळणी होणार आहे तिकडे हे भारे घेऊन जात आहोत. हे कणशी मळणीसाठी आपटल्यानंतर भात इकडे तिकडे उडू नये त्याची काळजी घेण्यासाठी ह्या ताडपत्र्या आम्ही टाकून घेतलेल्या आहेत. आणि आपले छोटे शेठ आलेले आहेत, ताडपत्री बरोबर टाकली आहे की नाही ते बघायला आलेले आहेत. आता प्राची तुम्हाला या जो काय भात जोडून झाल्यानंतर पेंडा उरलाय त्यापासून तुम्हाला बंद कसे बनवायचे ते तुम्हाला शिकवेल. थोडं पाणी मारून घेतलंय याच्यावर.
अशी ते गाठ मारायची, असं टाकायचं, दोन भाग करायचे, असं करायचं.
तुम्हाला शिकायचं तर जयेंद्र शिकून घे. हे बघ, हा बघ काय मग तुम्ही गावी राहून केला एवढ्या दिवसात.
आमचे पप्पा आमच्याकडूनच करून घ्यायचे.
मग
बन.
ए बाबा, या आजचे पैसे घेऊ नका, बंद बनवायला शिकवतो फ्री मध्ये. बघा मग तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट देतील हो. हा
गावठी आहे ना, पण बंद.
गावठी.
खूप सुंदर असा बंद आता तयार झालेला आहे. हा पहा केवढा मोठा बंद तयार झाला आहे. धन्यवाद प्राची.
आमचे बाबा बघा काय करतायत. बाबा काय करताय तू?
हा जो भाताच्या बाजूला गवत येतो ना, तो गवत असा काठीने जमा करतो आणि तिथे नेऊन ठेवतो.
हा.
नंतर त्याच्यामध्ये पण थोडासा भात राहतो, तो काठीने असा झोडून झोडून त्यातला भात काढतो. तो नंतर पहिला आता हे सगळं जमा करून ठेवतो तिथे. हे चिमणी बाटल्यांचा नंतर हा आहे ना असं झोडतात. तो झोडून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये हा असा शिल्लक राहिलेला असतो ना भात, हा शिल्लक राहिलेला असतो असा, तो पण सगळा गळून पडतो.
हो.
हा हा असा शिल्लक राहिलेला असतो ना, तो पण गळून पडतो असा असा मारल्यानंतर.
मोबाईल आणि यंत्रांच्या जमान्यात पारंपरिक शेती करायला मिळणे म्हणजे पर्वणीच, आणि हीच पर्वणी आमच्या वाट्याला आली आहे. आता जवळजवळ आपली मळणी पूर्ण होत आलेली आहे आणि ह्याला जो काय सुपामध्ये भरून जो भात वरून टाकतात त्याला भात वाढवणी असं म्हणतात.
वाढवतात, भात वाढवणे.
खाली बसतात तुम्ही, कसा भात पडतोय. आणि आपला नेहमीचाच कमल्या दादा आपल्याला पुन्हा इथे पण मदत करायला आहे आणि त्याची पूर्ण टीम इथे आलेली आहे. शुभ सकाळ मित्रांनो. तर आपली कापणी आणि मळणी सुद्धा पूर्ण झालेली आहे. तुम्ही मागे बघू शकता हा जो काय पेंडा उरलेला आहे. आता आम्ही जो काय भात निघालाय पूर्ण मळणीतून तो दळायला घेऊन निघालोय.
भात दळण्यासाठी आम्ही निघालो श्री लक्ष्मीनारायण भात गिरणीत आणि हीच ती लक्ष्मीनारायण भात गिरणी. आणि ह्या भात गिरणीचे हे मालक श्री बळीराम काका.
भात दळायला आलेलो आहेत. तर हे ते मशीन चालवतात, हे मशीन चालवतात. हे इथे भात टाकतात असे,
या खड्ड्यात भात
हे बघ, इथे भात टाकतात. तर इथून तो व्हॅक्युमनी वर जातो, व्हॅक्युमनी वर जातो, तिथून इथे येतो.
इथे चालून येतो भात. माती वगैरे खालती पाहते,
कुठे येतो?
तूच तिकडे पडतो, तूच
तूच बघायला मिळेल का तूच पडतोय
माती माती
तो काय समोर
ते?
माती माती बघा, भाषी ही भाषी धान असलं भात निघून येते.
हा,
याच्यात भात फोडला,
ते चालतात त्यांचं ते.
ते काय
याच्यात भात फोडला
इथे काय होतं? भात फोडला जातो.
फोडून येतो.
ओके.
हा फोडून वर जातो. त्या अँगलची या वरच्या होतो. त्याच्यातून तूच तिकडे जातो पाठीमागे, तूच पाठीमागे इथे तांदूळ येतो.
हा, इथे काय होतं?
हा इथे नुसता तांदूळ येतो.
हा फक्त तांदूळ आहे.
हा आणि याच्यातला भात रिटर्न तिथे जातो.
ओके.
हा रिटर्न येतो, बिगर कुठले भात भात इकडे रिटर्न येतो.
आणि तो परत तिकडे जातो.
हा परत वर जातो,
ओके. काय होतं इथे?
पॉलिश होतो तांदूळ.
पॉलिश होतो.
हा पॉलिश झाला, हा सिंगल पॉलिश झाला.
ओके.
परत त्याच्यातून इथे येतो, त्याच्यातून इथे येतो पॉलिश झालेला.
हा,
आणखीन पॉलिश डबल पॉलिश होतो इथे, डबल पॉलिश होतो.
ओके.
इथून रिटर्न चालण्यावर येतो.
इथे काय होतं?
इथे तांदूळ येत सर्व चालवून येतो.
हा,
हा तांदूळ येतो चालवल्या नुसता तांदूळ.
ओके.
हा अखंड येतो,
अर्धे तांदूळ आणि कणी.
हा अर्ध तांदूळ. ही कणी येते,
ओके. आणि हा भुसा आहे.
हा भुसा येतो.
ओके.
एकूण चार प्रकार येतो.
Baliyam Narayan कुठे?
भैया ना नारायण कुठे?
नारायण कुठे?
Okay okay.
Shrigaon.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघितलं आता भात कसा दळला जातो आणि मामांनी खूप छानरीत्या आपल्याला सांगितलंय. मामा पुष्कळ मेहनत करताय. सकाळी आम्ही तांदूळ टाकून गेलो इथे आणि मामांनी चांगला टाइम टू टाइम आम्हाला दळून दिलंय. धन्यवाद. बघत राहा आमचं चॅनल.
तांदूळ आहे, ही कणी आहे,
बांधलेत?
हा बांधले
हा ठीक आहे, घरी झाल्यावर बघू.
आणि हा कोंडा आहे.
कोंडा ना, ठीक आहे.
हा काय नाही, त्या पिशव्या वेगळ्या बांधल्या.
शेती करणे एवढं सिंपल नसतं. शेती करणं एवढं सिंपल नसतं.
कोणी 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 टाकला आतमध्ये? पप्पानी. पप्पाला वार, पप्पाला वार, वार पप्पा. खाली जा.
एक नंबरी सोना.